तसं आता तुम्ही कोल्हापूरमध्ये काय आहे फेमस? काय आहे कोल्हापूरमध्ये खाद्य फेमस? हात वर का हात वरती आले म्हणजे? मी टाळ्या वाजवल्या तुमच्यासाठी. तर अं, आता तुम्हाला सांगते, मालवणमध्ये काय फेमस आहे? मालवण.
मच्छी मच्छी.
मी काय सांगितलं सुरुवातीला? हात वरती करायचा, ताठ बसायचं, माझ्याकडे लक्ष पाहिजे असं सांगितलं ना? कोणाचंच लक्ष नाही माझ्याकडं. तुम्हाला आवडलं नाही मी शिकवलेलं?
हो.
मग का सांगता? असू दे. तर मी तुम्हाला भारताबद्दल इन्फॉर्मेशन सांगतो, सॉरी, माहिती सांगतो. अ, मी सांगितल्याप्रमाणे भारतामध्ये वेगवेगळ्या नद्या आहेत, वेगवेगळे पठार आहेत, वेगवेगळे मैदान आहेत. त्याच्यामुळे भारत हा विविधतेने नटलेला देश आहे. मी असं तुम्हाला अ, कृती दिल्या तुम्हाला करायला, नद्या शोधा, हे अ, पर्वत शोधा, राज्य शोधा. आपल्या राज्याचं नाव महाराष्ट्र, आपल्या देशाचं नाव भारत. आता तुम्हाला कोणीही विचारलं तर भारताबद्दल माहिती सांगता येईल ना?
हो हो.
काय काय सांगणार तुम्ही? येस, काय काय सांगणार? आता बघा, अ, महाराष्ट्रामध्ये वेशभूषा वेशभूषा पण वेगवेगळी आहेत ना? आता मराठमोळे लोक काय घालतात? निर्या, कासोटा. आणि पुरुष काय घालतात? धोतर घालतात, बरोबर आहे ना? तर मुस्लिम बांधवामध्ये त्यांचं पोशाख वेग- वेगळा असतो. काय काय असतं, बुरखा घालतात, ती सदरा घालतात. तसं वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पण ह्या भारतामध्ये वेगवेगळे लोक राहतात, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात. पण आपल्या भारतामध्ये ती सर्वजण एकत्र आहेत ना? काय नुसतं भांडत असतात? एकत्र आहेत ना? मग आपल्याला कोणी जरी विचारलं तरी हे सांगता आलं पाहिजे.
लक्ष दे की. टीचर शिकवायला लागले.
सुरुवातीचंच वाक्य आपल्या मनात असायला पाहिजे की भारत माझा देश आहे, मी भारताचा नागरिक आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे आणि माझ्या देशामध्ये अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ हे सर्व लोक राहतात, पण ती एकजूट आहे, त्यांच्यामध्ये एकता आहे.
त्याला बोलव. पुढे बघ.
का ते असं सतत भांडतात असं नाहीये ना? असा आपला पृथ्वीवरचा एकच देश आहे की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या धर्माचे लोक राहतात. तसं पाकिस्तानमध्ये आपलं जास्तीत जास्त मुस्लिम बांधवच दिसणार आहे, तसं आपल्या भारतामध्ये नाही आहे. आपल्या भारतामध्ये अनेक लोक आहेत, पण ती एकत्र आहे. अशी वैशिष्ट्ये तुम्हाला सांगता आली पाहिजेत. आपण पुढच्या तासाला अ, भारताबद्दल अ, भारताबद्दल वेशभूषा किंवा वेगवेगळ्या पदार्थांवरून तिथल्या प्रदेशांची पडलेली अ, नावं ही पाहणार आहोत. तर आपलं लेक्चर संपलं.